कारण कारण काहीच नाही, फक्त गेवराईला आमच्याबरोबर तो असायचा आणि तो भाषणं वगैरे करायचा आणि अं, त्यालाही कल्पना नव्हती की हे हॉटेल कोणाचं आहे, काय आहे. तो फक्त जालन्याला धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना फक्त जेवायला म्हणून त्या हॉटेलमध्ये थांबला. त्यावेळी तिथल्या लोकांनी पकडून आणि याच अं, नितीन कदम नितीन जगतापनी नितीन जगतापनी एक वीस ऑगस्टला पोस्ट टाकलेली होती की विजयराजे, तुम्ही आम्हाला काम देऊ नका, पण या हाकेला ठोकायची फक्त परवानगी द्या. ती अ, सर्व त्याची पोस्ट वगैरे सगळे आमच्याकडे आहे. अ, रात्रीपर्यंत ती पोस्ट होती, आत्ता हटवली वाटतं बहुतेक. तर हा प्लॅन आहे. म्हणजे अ, तो विजयसिंह जगतापही म्हणाला होता की हाकेला जर मी सांगितलं असतं तर हाकेला बाहेरच पडू दिला नसता. हे ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा आम्ही बोलतोय, चळवळ करतोय. लोकशाही मार्गाने आम्ही आमच्या आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून आम्ही आम्हाला जर ही शिक्षा भोगायला मिळत असेल तर अ, चळवळ लढायची का नाही लढायची, आम्ही महाराष्ट्रात राहायचं का नाही राहायचं, हा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे.